धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. दैनंदिन जीवन पार पाडित असताना दररोज नियमित योगा केला तर आनंददायी जीवन जगता येतं. नियमित योगा करणारी व्यक्ती आजारापासून दूर राहतात, असे योग गुरु किशोरजी थोरात यांनी सांगितलं. देवळाली प्रवरा येथील PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक मराठी सेमी इंग्रजी शाळेत योग दिनानिमित्त योग गुरु किशोरजी थोरात यांनी योगाचं प्रशिक्षण आयोजित केलं होतं. शालेय विद्यार्थी व शिक्षक यांनी योगासनाचे धडे गिरवले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र उंडे, राजेंद्र बोचकर, माजी अध्यक्ष सुनील शेटे, अमोल भांगरे, नानासाहेब होले, हसन शेख, स्वाती पालवे, मीनाक्षी तुपे, शिवाजी जाधव, भारती पेरणे, सुप्रिया आंबेकर, अर्जुन तुपे, वनिता तनपुरे, लक्ष्मी ऐटाळे, जाकिया इनामदार, सुभाष अंगारखे आदी उपस्थित होते. योग गुरु किशोरजी थोरात विविध प्रकारचे योगासने प्रात्यक्षिके करून दाखवले. थोरात यांच्या पाठोपाठ विद्यार्थी व शिक्षकांनी योगासनाचे धडे गिरवले. योगासनानंतर विद्यार्थ्यांच्या योगासने केल्याचा आनंद ओसंडून वाहत होता. योग गुरु किशोरजी थोरात यांनी यावेळी सांगितलं की धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. दैनंदिन जीवन पार पाडित असताना पैसा जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा योगा महत्त्वाचा. दररोज नियमित योगा केला तर आनंददायी जीवन जगता येतं. नियमित योगा करणारी व्यक्ती आजारापासून दूर राहतात, त्यामुळे योगा करणं अत्यंत गरजेचं आहे, असं थोरात यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारती पेरणे यांनी केलं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
योग दिन या ठिकाणी साजरा होत असताना देवळाली प्रवरा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये या ठिकाणी संपूर्ण शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी योगा घेण्याचा जो योग आला त्याबद्दल एक योग प्रशिक्षक म्हणून आणि राहुरी तालुका पतंजली योग समितीच्या वतीनं मी या शाळेचे, या विद्यार्थ्यांचे, या सरांचे सर्वप्रथम आभार मानतो. आज खऱ्या अर्थानं योग दिन साजरा होत असताना की धकाधकीच्या जीवनामध्ये, माणसाच्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःच्या आरोग्याकडेच माणूस दुर्लक्ष करतो. अर्थार्जन तर प्रत्येकाला करावंच लागणार आहे. संसार रूपी गाडा जर चालवायचा असेल तर अर्थार्जनाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आपलं दैनंदिन जीवन पार पडत असताना, दैनंदिन काम पार पडत असताना दररोज नियमितपणानं जर तुम्ही योगा त्या ठिकाणी करत गेलात तर जीवनाचा खऱ्या अर्थानं तुम्हाला आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपलं जीवन सुखमय, आनंदमय, आरोग्यमय जर करायचं असेल तर योगाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून दररोज नियमितपणानं जो योग साधना करेल तो त्याला कुठल्याही प्रकारे सप्लिमेंटरी आयुष्य म्हणजे कुठलाही प्रॉडक्ट असेल किंवा कुठल्याही गोळ्या औषधाची गरज भासणार नाही. सातत्यानं तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष देत जा. हे जर तुम्ही खऱ्या अर्थानं लक्ष देत गेलात तर खऱ्या अर्थानं आजचा योग दिन सफल झाल्यासारखा आनंद तुम्हाला आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. या देशातील, या आपल्या राज्यातील सर्वच नागरिकांचं आरोग्य सुधारण्यासाठी सातत्यानं आमचा स्थायी वर्ग असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे योग प्राणायाम ध्यान या क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक मंडळी असतील, ते रात्रंदिवस काम करतायत की देशातील नागरिकांचं आरोग्य सुधारावं आणि ते सुधारण्यासाठी खऱ्या अर्थाने तुम्हा आम्ही सर्वांना आम्ही साथ घालतोय, त्याला उत्तम प्रतिसाद देण्याचं काम तुम्ही सर्वांनी जर केलं तर निश्चित एक निरोगी जीवनशैली तुम्ही आत्मसात करताल. परंतु तुमच्या दिनचर्येमध्ये योग साधनेचा तुम्हाला समावेश करावा लागेल.
खऱ्या अर्थानं आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाबद्दल पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.